अरे नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे, पाकिस्तान को नहीं छोड़ेंगे, घुसकर मारेंगे, घुसकर मारेंगे, पाकिस्तान को घुसकर मारेंगे। या नामर्द पाकिस्तानी आतंकवाद्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय, नामर्द पाकिस्तानी आतंकवाद्याचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय, या पळपुट्या भ्याड आतंकवादीचं करायचं काय?
पंढरपुरात शिवसेनेकडून पहलगाम हल्ल्याचा जाहीर निषेध, पाकिस्तान विरोधात शिवसैनिकांकडून तुफान घोषणाबाजी. काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटक हिंदू बांधवांवर दहशतवाद्यांकडून झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पंढरपुरात शिवसेनेच्या वतीनं निषेध नोंदवत आक्रोश व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिंदुत्व जपण्यासाठी सदैव तत्पर आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार दहशतवाद्यांना जशाच तसे उत्तर देईल असा इशारा देत काँग्रेस व विरोधकांनी यांचं राजकारण करू नये असा सल्ला देत विरोधकांवर जहरी टीका केली आहे. यावेळी शिवसेना महिला जिल्हा प्रमुख आरती बसवंती यांनी हल्ल्याचा निषेध करत केंद्र व राज्य सरकार जशाच तसे उत्तर देईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना जिल्हा प्रमुख आरती बसवंती, शहर प्रमुख मुन्ना भोसले, तानाजी मोरे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व ग्राहक संरक्षण जिल्हा प्रमुख ओंकार बसवंती, उपजिल्हा प्रमुख रुपाली मलपे, माळशिरस तालुका प्रमुख रोहिणी अहिर, माळशिरस तालुका संघटक रंजना शिंदे, कुर्डुवाडी शहर प्रमुख सीमा मोरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
काल जो काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो आपला हिंदू बांधवावरती बेछूट गोळी बार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे, त्याचा पहिल्यांदा मी तीव्र शब्दात शिवसेनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. काल हिंदू बांधवांवरती जो बेछूट गोळीबार केला ते त्यांचा धर्म आणि जात विचारून हिंदू असतील त्या सर्व पर्यटकावरती या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी, या लांड्यांनी त्या ठिकाणी बिहाड हल्ला केला. त्यांच्यात हिंमत होती तर समोरासमोर येऊन करायचं होतं, असं गपचूप त्या ठिकाणी नामर्दाची भूमिका घेऊन आज अशा पद्धतीने निहत्य अशा एक कुटुंबाबरोबर एकत्रित आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता अशा पद्धतीनं नामर्दासारखं येऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि विशेष म्हणजे हिंदू धर्माच्या लोकांना वेचून वेचून त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं. याचा बदला हा आम्ही सर्वजण घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज आर या पार जे काय किंमत मोजता येईल ती एकदाच आपण मोजू आणि त्या ठिकाणी जोपर्यंत आता ह्या दहशतवाद्याचा खात्मा करणार नाही तोपर्यंत आता माघार घेतली जाणार नाही. त्यांना त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घरात घुसून आता त्या ठिकाणी मारलं गेलं पाहिजे आणि अशा दहशतवाद्यांना जन्माला घालायला सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढ्या दहा पिढ्या सुद्धा त्या ठिकाणी थरथर कापल्या पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांना धडा शिकविल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. या निमित्तानं आपल्याला मी आमच्या भावना व्यक्त करतो.
मोदीजी देश सुरक्षित नाही काय असं म्हणून आज काँग्रेसच्या वतीनं सोलापुरात आंदोलन छेडण्यात छेडण्यात आलंय. मग काँग्रेसकडून कुठेतरी याचं राजकारण होतंय असं तुम्हाला वाटतंय का? कारण की मोदीजी निवडणुकीपुरते फक्त नारे देऊ नका असा त्यांचा एल्गार आहे.
आज आपण पाहतोय काही विरोधक काँग्रेस दार्जिनी ज्यांना नेहमीच आज दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी विचारून मारलंय की हे मोदीला जाऊन सांगा, मोदीला तुम्ही पाठीशी घालताय का, म्हणजे दहशतवाद्याला सुद्धा काँग्रेसचं सरकार अभिप्रेत होतं आणि बी जे पीचं आणि महायुतीचं सरकार त्या ठिकाणी हिंदूचं सरकार हे अभिप्रेत नाही, हे दहशतवाद्यांनी सांगून दिलंय. म्हणजे काँग्रेस हे कुणा दहशतवादी हे कुणी पोचले हे दहशतवाद्याच्या तोंडून त्या ठिकाणी स्पष्ट झालंय. दहशतवादी स्वतः म्हणतायत की मोदीला जाऊन सांगा आणि त्यांच्या पत्नीच्या मुलीच्या मुलाच्या देखत त्या घरातील कर्त्या पुरुषाला गोळ्या झाडलेल्या आहेत आणि ते त्यावेळेस त्या माय माऊली ढाई वकलून आमच्या नवऱ्याबरोबर आमच्या वडिलाबरोबर आम्हाला सुद्धा मारा म्हणल्यानंतर ते दहशतवादी आतंकवादी त्यांना म्हणतायत तुम्हाला आम्ही मारणार नाही, परंतु आम्ही जे करतोय ते तुम्ही मोदीला सपोर्ट करताय ना, तर हे जाऊन मोदीला सांगा. याचाच अर्थ हे काँग्रेसनं पोचलेले दहशतवादी आहेत. त्याच्यामुळं काँग्रेसचा सुद्धा जाहीर निषेध करतो. आणि आज जे काँग्रेसनी ह्या पाकिस्तानी धार्जनी ह्या काँग्रेसनी लांड्यांनी जे आज काय स्टेटमेंट या गोष्टीचं राजकारण करत आहेत त्याचा सुद्धा काँग्रेसांचा मी जाहीर निषेध करतो. कदाचित काँग्रेसवाल्यांना सुद्धा आणि दहशतवाल्यांनी पाकिस्तानी मिळून आज काँग्रेसनं काय भूमिका घ्यायची ही ठरवली आहे, म्हणून आज जी ती भूमिका घेत आहे ती सुद्धा पाकिस्तानचीच भूमिका आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे त्यांच्यावरती.
संजय राऊत आणि सुषमा अंधारे या दोघांनीही दहशतवाद्यांचा निषेध करायचा सोडून केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे, काय सांगाल?
त्यांना दुसरं येतंय काय? आज त्यांनी आपलं हिंदुत्व गुंडाळून त्या ठिकाणी संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, यांनी हिंदुत्व आपलं हिंदुत्व गुंडाळून आज पाकिस्तानचा हिरवा पांघरलेला आहे. त्याच्यामुळं आज त्यांच्याकडनं आपण फार अपेक्षा करणं उचित होणार नाही, एवढंच मला त्या निमित्तानं बोलावं वाटतं. आज मला वाटतं याच्याही पुढे जाऊन संजय राऊतांना स्वतःचा सुनता करून घ्यावा आणि त्या ठिकाणी धर्म बदलावा, धर्म बदलून घ्यावा असं मला माझं त्यांना विनंती आहे.
माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने भ्याड हल्ला झाला तेव्हापासून ऍक्टिव्ह मोडवर आहेत, ते जम्मू काश्मीरच्या प्रत्येक घटनेवर लक्ष ठेवून आहेत. मात्र आता हिंदुत्ववादीचा मुद्दा असताना सुद्धा बीजेपी कुठेतरी ऍक्टिव्ह दिसत नाहीये. आज तुम्ही रस्त्यावर उतरलाय, त्याचा निषेध करताय, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील हे सुद्धा बीजेपीचे कॅन्डिडेट आहेत, महायुतीचे कॅन्डिडेट आहेत, मग हिंदुत्ववादी कुठं तर त्यांना नाही.
शिवसेनेचं हिंदुत्व, एकनाथजी शिंदे साहेबाचं हिंदुत्व हे कडवं बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे. त्याच्यामुळं आमच्याबरोबर कोण आहे काय नाही हा विषय नाही. ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी हिमालय अडचणीत आला त्यावेळेस सह्याद्री धावून गेलेला आहे. आणि आज हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचं आणि गुरुवर्यांच्या शिकवणीतलं हिंदुत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यामध्ये कुठून कुठून भरलेलं आहे. म्हणून आज त्यांना अनाथांचे नाथ आपण एवढ्याच करण्यासाठी म्हणतो की संकट समयी ज्या ज्या वेळेस कोण धावून गेलाय तर माननीय ते एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या पक्षाचे ते मुख्य नेते, हे त्याचा अभिमान आम्हाला आहे. म्हणून आज त्या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, त्यांची सर्व टीम असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब आता स्वतः आठ वाजता त्या ठिकाणी श्रीनगरला जाणार आहेत. आणि आज आपले हिंदू बांधव त्या संकटामध्ये अडकले, त्यांची सोडवणूक करून त्यांना न्याय देण्याची भूमिका आणि दिलासा देण्याची भूमिका, त्यांना आधार देण्याच्या भूमिकेसाठी ते स्वतः त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला आम्ही शिवसेनेबरोबर ती एकनाथजी शिंदे साहेबाबरोबर ती डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबाबरोबर असलेलाचा सार्थ अभिमान आहे. त्याच्यासाठी आम्हाला मरण जरी आलं तरी हिंदुत्वासाठी बेहत्तर, परंतु आज जर आम्हाला आदेश दिले पाकिस्तान घुसायचंय तर आम्ही सर्व शिवसैनिक पाकिस्तानमध्ये घुसून शेवटचा लांडा पाकिस्तानी दहशतवादी आतंकवादी अशापर्यंत आम्ही त्याला नेस्तनाबूत केल्याशिवाय माघारी येणार नाही.
काल जम्मू काश्मीरला सत्तावीस लोकांना आपल्या महाराष्ट्रातले पर्यटनला गेले होते. पहिल्यांदा त्यांना आमच्या शिवसेनाकडनं भावपूर्ण श्रद्धांजली. अहो, आज आठ वाजता आमचे एकनाथ शिंदे साहेब जम्मू काश्मीरला जाणार आहेत. जे काही पाकिस्तानने केले आहेत, आम्ही सगळे शिवसैनिक आमच्या साहेबांबरोबर, अमित अमित शाह साहेबांबरोबर, पंतप्रधान मोदी साहेबांबरोबर आहे आम्ही सर्वजण आणि महिला व सर्वजण आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन वेळ आली तर घरात घुसून, लांड्यांच्या घरात घुसून कटपिसांना आम्ही जागा दाखवून देणार आहे. आज आमच्या हिंदुत्वाला त्यांनी डवचलेत. प्रत्येक महाराष्ट्रात काय राज्यातल्या हिंदुत्वांना आम्ही पुढे आणणार आहे. आज सकाळी राज राऊत, संजय राऊत सांगतोय की मोदीने हे, मोदी साहेबांनी हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. अहो, कुठं तर तुमची माणुसकी आत्ता तरी बाहेर काढा. अहो, तुम्ही हिंदुत्व कुठं विसरायला लागलात? बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणत होते हिंदू साहेबांबरोबर ही करायचं. आज पाकिस्तानला तुम्ही मांडीला मांडी लावून आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना, आपल्या हिंदुत्वाच्या लोकांना पाकिस्तानच्या लो- लोकांना तुम्ही देऊन टाकायला लागलाय, मारायला लागलाय. अहो, आज त्यांची परिस्थिती बघा, एक माऊली आपल्या नवऱ्यासाठी रडतीये दहशतवादीसाठी. माझा व आमच्या शिवसैनिक सर्वांचा जाहीर निषेध आहे.